सिंधुदुर्गसारख्या शांत तळ कोकणात अशी राडा संस्कृती कधीच पाहिली नव्हती, पण या निवडणुकीनं संपूर्ण जिल्ह्याचा चेहरा मोहराच बदलून टाकला. मतदानाच्या आदल्या रात्री पोलीस ठाण्यातच भाजप आणि शिंदे शिवसेनेचे शंभर पेक्षा अधिक कार्यकर्ते आमने सामने भेटले. आरडाओरड, धक्काबुक्की, मारामाऱ्या, तळ कोकणात कधीच न झालेला गोंधळ. पण खरी भूकंपाची लाट आली ती तेव्हा जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रुपेश राऊत उघडपणे म्हणाले, राणेंनी राडा संस्कृती आणलेली आहे आणि केसरकरांनी तिला मिठी मारली. इथपर्यंत ठीक होतं, पण फक्त भाजपच नाही तर शिंदे शिवसेनेनंही पैसे वाटले, आमच्याकडे त्या संदर्भात पुरावे आहे, हा त्यांचा दावा राजकीय वादळ पुन्हा उभं करून गेला. सुशिक्षित सावंतवाडीत पैशांच्या थैल्या, राडे, धमक्या हे चित्र लोकांना मान्य नाही. आता जनता विचारते, लढाई नेमकी कोणाची आहे, पक्षाची की राणे समर्थकांच्या अंतर्गत सत्तेच्या भुकेची? एकवीस तारखेला निकाल लागेल, पण वातावरण आधीच तापलेलं आहे. ही फक्त निवडणूक नाही, तळ कोकणात जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची खरी टक्कर या ठिकाणी पेटलेली पाहायला मिळत आहे. नेमकं काय झालं त्या ठिकाणी तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. भाजप शिवसेनेत सुरू असलेला संघर्ष, राडे, पोलीस ठाण्यातील भिडत आणि पैशांच्या थैल्या तळ कोकणातील सिंधुदुर्गाच्या निवडणुकीनं जे चित्र उभं केलंय ते अभूतपूर्व आणि धक्कादायक आहे. शांत, संयमी, सुसंस्कृत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावंतवाडीत राजकीय वातावरण अक्षरशः पेटून उठलंय. मतदानाच्या काही दिवस आधीपासूनच पैसे वाटपाचे आरोप, गाड्या अडवणे, धमक्या देणे, आरडाओरड सुरू झाली होती आणि मतदानाच्या रात्री हे सर्व राड्यात परावर्तित झालं. पोलीस ठाण्यातच भाजप आणि शिंदे शिवसेनेचे शंभरहून अधिक कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले. परिणामी पोलिसांनी शंभरपेक्षा जास्त लोकांवर गुन्हे दाखल केले. तळ कोकणात कधीच न पाहिलेला राजकीय गोंधळ या निवडणुकीत स्पष्टपणे निर्माण झाला. या सर्व घटनांवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रचार प्रमुख रुपेश राऊत यांनी केलेले आरोप अधिकच स्फोटक आहेत. ते म्हणतात की सावंतवाडीत राडा संस्कृती कधीच नव्हती, पण राणेंनी ती आणली आणि शिंदेच्या शिवसेनेचे नेते Deepak Kesarkar यांनी त्या संस्कृतीला मिठी मारली. त्यांची स्वार्थी वृत्तीच या गोंधळाला कारणीभूत आहे. राऊत पुढे म्हणतात की पूर्वी राणेंच्या विरोधात आंदोलन करणारे, मोर्चे काढणारे, स्वतःची राजकीय उंची वाढवणारे केसरकर आज त्यांच्याच गोटात उभे आहेत. हे स्पष्ट दाखवतं की केसरकरांना जनता नाही तर स्वतःचा स्वार्थ महत्त्वाचा. मतदानाच्या दिवशी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गाडी अंगावर घातल्याचा आरोप होता. शिंदे शिवसेनेनं भाजप युवा नेते विशाल परब यांच्या गाडीला अडवून चालकाला मारहाण केल्याची घटना घडली. याचे पडसाद रात्री थेट पोलीस ठाण्यात उमटले. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते तक्रारी देण्यासाठी आले आणि त्या ठिकाणीच भिडले. त्यामुळं पोलीस ठाण्याचं वातावरण एकदम तंग बनलं.
या गोंधळानंतर पोलिसांनी शंभरपेक्षा अधिक जणांवर गुन्हे दाखल केले. राऊत यांनी एक महत्त्वाचा दावा केला की फक्त भाजपनंच पैसा वाटला नाही तर शिंदे शिवसेनेनंही मोठ्या प्रमाणावर पैसे वाटले आणि आमच्याकडं त्या संदर्भात पुरावे आहेत. यामुळं पैशांचा खेळ दोन्ही बाजूंनी जोरात झाला असल्याचं उघड झालं. भाजप आमदार निलेश राणेंनी स्वतः पैसे पकडल्याचा दावा केला, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. शिंदे गटानेही पैसे वाटल्याचे त्या संदर्भातील पुरावे आहेत असं राऊत सांगतात. म्हणजे या निवडणुकीत जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा जो नारा दिला जातो ते केवळ नावापुरताच राहिला. राऊत म्हणतात की सावंतवाडीची जनता सुशिक्षित, सुज्ञ आहे. ही जनता अस्थिरतेला कधीच बळी पडणार नाही. राणेंची राडा संस्कृती सावंतवाडी मान्य करणार नाही. त्यांनी पुढे असंही म्हटलंय की भाजपचे युवा नेते विशाल परब आणि केसरकर यांच्यातील संघर्ष हा खरी लढाई नाही तर राजकारणातील नौटंकी आहे. आज ते भिडले असले तरी उद्या राजकीय स्वार्थासाठी ते स्वतः पुन्हा एकमेकांना मिठी मारतील. तळ कोकणात भाजप शिवसेनेत राडा दिसत असला तरी राऊत यांचं विधान अधिक परिणामकारक आहे. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते हे राणेंचेच आहेत. म्हणजे हे भाजप विरुद्ध शिवसेना नसून राणे गटातील अंतर्गत संघर्षाचं प्रतिबिंब असल्याचं स्पष्ट होतं. दशकभरापासून राणे यांचा जिल्ह्यावर प्रभाव आहे. त्यांच्या समर्थकांचेच कार्यकर्ते दोन्ही पक्षात वेगवेगळ्या नावाने काम करताना दिसतात. त्यामुळं संघर्षाचं मूळही त्याच ठिकाणी. निवडणुकीचा निकाल एकवीस तारखेला लागू घातलेला आहे. राऊत म्हणतात की विजय हा जनशक्तीचा असेल, धनशक्तीचा नाही. परंतु प्रत्यक्षात मैदानात जे चित्र दिसतंय त्यानुसार दोन्ही बाजूंकडून पैशांचा वापर प्रचंड प्रमाणावर झाल्याचं लोकांचं म्हणणं आहे. मतदार कोणाच्या बाजूने उभे राहतील? शांतता, सुशिक्षितपणा आणि सुसंस्कृत परंपरेला साथ देणाऱ्यांच्या की पैसा आणि राडा संस्कृतीचा खेळ खेळणाऱ्यांच्या? हा प्रश्न सध्या सावंतवाडीच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये, चहाच्या टपरीवर, बाजारात, राजकीय मंडळामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. ही निवडणूक फक्त एका नगरपालिकेची निवडणूक नाही, तळ कोकणातील राजकीय संस्कृती बदलण्याचा निर्णायक क्षण आहे. शांततेचे प्रतीक असलेली ही भूमी राजकीय कुरघोड्या, राडे आणि पैशांच्या खेळानं कलंकित होत आहे का? राणेंची राडा संस्कृती की केसरकरांचा स्वार्थ, यात जनता कोणाला धडा शिकवते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकवीस तारखेला लागणारा निकाल केवळ विजयानं किंवा पराभवानं सीमित राहणार नाही, तर तळकोकणाच्या राजकीय संस्कृतीला नवीन दिशा देणार आहे. आगामी काळात कोण जिंकेल, जनता की धनशक्ती, शांततेची सावंतवाडी की राड्याची संस्कृती, हे चित्र पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, या निवडणुकीनं तळ कोकणातील राजकारणाचं स्वरूप कायमचं बदलून टाकलंय, यात शंका नाही. मात्र झालेल्या या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.